नक्कीच देईन. कदाचित तुम्हाला जर वाटलं त्या नगरीवर राज्यावर राज्य करायचंय तर तुम्हाला तेही देईन येणाऱ्या काळामध्ये. आणि त्यावेळेस असं झालं, त्यावेळेस आकाशवाणी उपहासात्मक आहे. दोन विसार दोन हजार वीसच्या नंतर ह्या महाराष्ट्रावर हिजड्याचं सरकार येईल आणि ते आता आले आणि ते हिजड्याचं सरकार संतोष देशमुखला आणि सोमवंशीला न्याय देत नाही, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आपण मूळ विषयाला येऊ. सरपंचाचा खून झालेला आहे आणि एका संविधान वाचवणाऱ्या सोमवंशीचा बळी त्या ठिकाणी गेलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, आज त्या संविधानाच्या माध्यमावर सर्वात लहान थोर घटक असतील, सगळे असतील, ते चालत आहेत. संविधानाला धक्का लावायची ही ताकद आता कुण्या राजकीय पक्षामध्ये नाही. त्या संविधानावर आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना न्याय भेटत आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, मसाजोग सारख्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख हे सरपंच म्हणून काम करत आहेत. दोन हजार चौदाला महाराष्ट्र शासनाने रत्नागिरीला एक अभ्यास दौरा ठेवला, त्यावेळेसही मी सरपंच होतो आणि संतोष देशमुख आणि आम्ही सोबत आठ दिवस त्या ठिकाणी त्या दौऱ्यामध्ये अभ्यास दौरा मी त्यांना जवळून पाहिलेला आहे. ज्या मसाजोग सारख्या ठिकाणी तुम्हाला गावकऱ्यांना सांगतो की पवनचक्कीचा प्रकल्प राबवत होता, त्या पवनचक्कीला एनओसी असेल काही असेल ते ग्रामपंचायतचे कागदपत्र कुठलाही एक रुपया न घेता फक्त त्या पंचक्रोशीचा विकास झाला पाहिजे म्हणून ह्या संतोष अण्णा देशमुखने दिली. आपण वृत्तपत्रातून पाहिलं असेल, सामाजिक सोशल मीडियामधून पाहिलं असेल, आजही संतोष देशमुखचं घर गळकं आहे. पण जे तिथं गाव गुंड आहेत ना, तिथं गुंडागिरी करून वाल्मिक कराड सारखे लोकांना धमकावून आपली उपजीविका भागत आहे. असा कुठला तरी परळीच्या ठिकाणचा केजमध्ये जातो आणि त्याला दोन कोटीची खंडणी मागतो. अर्थात ते काहीच संबंध नाही. आणि दुर्दैव असं वाटतं त्या ठिकाणी विद्यमान जे आमदार आहेत त्या आमदाराचा तो भूत प्रमुख आहे. मी कुठल्या पक्षाचं नाव घेणार नाही, मी आज या ठिकाणी एक समाज बांधव म्हणून उभा आहे. आणि तो त्या ठिकाणी जे विद्यमान केजचे आमदार आहेत तो आमदाराचा भूत प्रमुख आहे. लाजीरवाणी गोष्ट आहे, एक कुणीतरी बाहेर परक्या तालुक्यातला वाल्मिक कराड सारखा गुंड प्रवृत्तीचा माणूस येतो, खंडणी मागतो आणि तिथं एक आपला दलित बांधव गावातला, त्याला अरेरावीची भाषा होती आहे आणि त्या दलित बांधवाला न्याय दिला पाहिजे म्हणून हा संतोष देशमुखांना जातो आणि तो राग मनात धरून असं थरथरतंय अंगाला. त्यांनी ऐकलं तर सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून बघितलंय, कितीतरी हत्यारं एका माणसाला मारायला, कितीतरी माणसं एका माणसाला मारायला, एवढं काय वाईट केलं होतं. आज सगळेजण तिथं बीडमध्ये जावा, केजमध्ये जावा, ज्यावेळेस तुम्ही संतोष अण्णा देशमुखचं घर बघाल, आजही ते घर गळतंय. ह्या माणसांना जर ठरविलं असतं तर त्या कंपनीकडून ह्यांनीच पैसे घेतले असते ना.
पण या समाजासाठी काम करणारा सरपंच आहे. आणि फक्त ह्याचा दोष काय, तर एका दलित बांधवाला न्याय देण्यासाठी गेला आणि त्या क्रूर लोकांनी, विकृत माणसाच्या लोकांनी त्या ठिकाणी त्या संतोष देशमुख अण्णाला अतिशय बेकार पद्धतीने मारण्याचं काम केलं. आणि त्यांना न्याय भेटण्यासाठी, त्यांना कुठंतरी त्यांच्या लेकराबाळाला आशीर्वाद भेटण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सांगायचा उद्देश एवढाच आहे, जो पुरोगामी महाराष्ट्र होता तो आज राहिला नाही. गेल्या तीन चार वर्षापासून राजकीय पक्ष जो बघतो त्याला तुमचं देणं घेणं नाही, कुठला कार्यकर्ता जगतोय कुठला मरतोय ह्याचं देणं घेणं नाही. जर विद्यमान आमदाराचा त्याच पक्षाचं सरकार असेल तर त्या कार्यकर्त्याला, त्या सरपंचाला, ज्या सरपंचानं मसाजोग सारख्या ठिकाणी सतरा पारितोषिक राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय सतरा पारितोषिक एका पट्ट्याने गावाला आणून दिले, अशा माणसाचा तुमच्या डोळ्यात देखत जर खून येत असेल तर त्याला कुठं नैतिकता उरली नाही. पूर्वी आम्ही पाहायचं, पूर्वी म्हणजे अलीकडल्या काळात मागाशी आमच्या शेतकरी संघटनेच्या सहकार्यांनी सांगितलं, मुंबई सारख्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाला आणि मुख्यमंत्री म्हणून कैलासवासी विलासराव देशमुख त्या ठिकाणी गेले आणि सोबत एका पिक्चरचे डायरेक्टर आणि त्यांचा जो हिरो आहे मुलगा त्याला नेलं. प्रसार माध्यमातून त्यांच्या लक्षात असं झालं की आपण हे चुकलोय, लागले साहेबांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला. कैलासवासी आर आर आबा पाटील एका कार्यक्रमाच्या निमित्तानं काही बोलण्यामध्ये चुकले, काही घटना त्यांच्या कार्यकाळामध्ये चुकल्या, त्यांच्या लक्षात आलं की नैतिकतेला धरून नाही तर आपण राजीनामा दिला पाहिजे. कैलासवासी आर आर पाटील आबांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला. आपण बोंबलतो एकवीस दिवस झालं, हे मादरचोद लोक अजूनही त्या ठिकाणी राजीनामा द्यायला तयार नाही. त्याला तुमची आमची गरज नाही, फक्त सत्ता पाहिजे, सत्तेतून पैसा पाहिजे. तुम्हाला आश्चर्यचकित व्हाल, मी बी मीडियाच्या माध्यमातून ऐकले, लोकनेते Gopinath Munde ज्यावेळेस बीडचं नेतृत्व करत होते त्यावेळेस बीडची वाहवा सबंध महाराष्ट्रामध्ये होती.
Incoming voice call from Renewing Gavale Samsung on Simpson two. Incoming voice call from Renewing Gavale.
हे तेच लोकनेते गोपीनाथ मुंडे आहेत, त्यांनी मुंबईमधलं क्राईम बंद करण्याचं काम केलं आणि त्यांच्या नशिबाला काय आले? त्यांचा जर कुठून आत्मा बघत असेल तर तो आत्मा नक्कीच म्हणेल, बोरगावमध्ये बसलेले सर्व मावळे जावा आणि त्या धनंजय मुंडेला रस्त्यावर फाशी द्या, त्यानं एक चुकीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.